प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊ.
वर्षाताई
थांबा थांबा ना यार.
काढलो काढलो काढलो.
ताई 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 ताई, हॅलो ताई ताई ताई.
इकडे बा.
माध्यमांपासून दूर राहणार.
कोण?
संजय राऊत.
मेडिकलची गरज आहे त्यांना.
हो?
मेडिकलची गरज आहे. 2 महिने ते रेस्ट करणार.
नाही, निश्चित मला माहिती आहे, पण मी डॉक्टरांशी बोलेल, कारण माझं खातं होतं 8 वर्ष.
भाऊ भेटायला जाणार?
8 वर्ष खातं होतं माझ्याकडे ते, त्यामुळे निश्चित मी त्यांची विचारपूस निश्चित करेल. राजकारणामध्ये काही चालू असतं, बाकी पण तब्येतीची काळजी सगळ्यांची घेतली पाहिजे.
भाऊ, एकनाथ खडसेंच्या घरी चोरी झालेली आहे.
अरे जाऊ द्या भाऊ.
सीडी पण चोरी गेल्या.
अरे चोरीच्या दिवशी मी मुंबईला पत्रकारांना सांगितलं की बाबा चोरी आज झाली, मी 2 दिवस झाले माननीय मोदीजी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये आहे. दुसरी चोरी झाली त्यावेळेला 2-3 दिवस मी तिथे होतो. मान्य अमितभाई शाह आलेले होते, त्यांच्या कार्यक्रमात मी होतो. म्हटलं बाबा माझं नाव घेतलं तर तुम्ही माझा पुरावा राहा की बाबा मी 4 दिवस झाले इथेच आहे.
भाऊ, सोने चांदी जाऊ द्या, पण त्या ठिकाणी सीडी आणि कागदपत्र गेलेत भाऊ.
हा?
सीडी आणि पैसे आणि सोने चांदी तर गेलं ते, पण सीडी आणि कागदपत्र गेले भाऊ तिथं.
त्यासोबत पीडी पण गेले भाऊ.
राजकीय वास येतोय भाऊ, असं म्हणणं आहे.
आता बाबा माझा लगेच चोऱ्या माऱ्या करायचा धंदा नाही, तुम्हाला काय वास येतोय? हा? आता ते कोण तिकडचे उल्हासनगरचे का कुठले चोर होते, ते कोणी मुस्लिम परिवार त्या ठिकाणी होता, त्यांच्या घरी ते गेस्ट आलेले होते, ते सगळं समोर आलेलं आहे ना. आता माझं तर काही उल्हासनगरच्या चोरांचे काही संबंध नाही की बाबा जाण चोरून आणा काही घरातून म्हणून. तर मी काय बोलत त्या बाबतीमध्ये? मला वाटतं या विषयावर तर न बोलायला बरं. आता फार शिळाकडीला ऊत अडू नका. आता लोकांनाही कळतंय, तुम्हालाही कळतंय की कुठल्या लेवलला जाऊन कोण काय बोलतंय ते. आता मला बोलायचं नाही आता या बाबतीमध्ये.
ज्यावेळेस पेट्रोल पंपावर
राजकारण्यांना टार्गेट केला तो पाहायला मिळतोय. चोरटे सध्या राजकारण्यांच्या
माजी आमदार साहेबराव पाटील असतील,
एकनाथ खडसे, रक्षा खडसे, साहेबराव पाटील, त्यात उल्हास पाटलांच्याही
मंत्री रक्षाताई असतील.
आज हॉस्पिटलमध्ये चोरी झालेली आहे.
इंजिनिअरिंग कॉलेजला झाली सर, इंजिनिअरिंग कॉलेज.
केतकी तर आहे ना इथे.
सगळे चोरट्यांनी राजकारणांना टार्गेट केलंय.
चोर चोरी करताना काहीच बघत नाही, कोण राजकारणी आहे, कोण व्यापारी आहे, कोण सोनार आहे, हे काहीच बघत नाही ते विचार. त्यांना जिकडे काही जर दरवाजा उघडा दिसला किंवा आसान वाटलं म्हणजे तिकडे ते हात मारायचा प्रयत्न करतात.
पेट्रोल पंपावर जेव्हा दरोडा पडला तेव्हा तुम्ही म्हटलं होतं की त्यांच्या संपत्तीची काळजी घेऊ, सत्ताधारी म्हणून तुमचा पैसे होईल.
बरोबर आहे. आता मी माझी स्वतंत्र व्यवस्था करतो तिकडे मुक्ताईनगरकडे, गार्ड ठेवतो माझे गार्ड.
काय काय नाही.
नाही नाही, म्हणजे मला एसपीने सांगितलं की बाबा घरी एखादा कॅमेराही नव्हता, एखादा वॉचमन पण ठेवला नव्हता, घराला कुलूप लावून निघून गेलेले होते. मला वाटतं त्यामुळे झालेलं असेल. त्यांनी बरोबर चोरट्यांना फावलं की इथे कॅमेरा पण नाहीये आणि इथे कोणी वॉचमन पण नाहीये, त्यामुळे मला वाटतं त्यांना फावलं आणि म्हणून त्यांनी तो दरवाजा तोडून काहीतरी त्यांच्या घरी चोरी केलेली आहे. आता काय गेलं काय नाही त्यांना म्हणायचं ते म्हणू द्या.
बहुत चोरांनी सोनं चांदीच्या ऐवजी दस्तावेज चोरून घेऊन गेले असं त्यांनी आरोप.
नियोजनबद्ध झालेली आहे, त्याच्यापूर्वी रेकी पण झाली.
असेल ना, असेल असेल.
आणि ज्यावेळेस चोरी झाली त्यावेळेसच स्ट्रीट लाईट हे बंद करण्यात आले, पथदिवे बंद करण्यात आले. जेव्हा चोर तिथून निघाले तोपर्यंत लाईट बंद होते, चोर गेल्यानंतर लाईट आली.
हा सखोल चौकशीचा भाग आहे मला वाटतं, त्याची सखोल चौकशी करावी लागेल या विषयाची.
चौकशीचे
भाऊ त्यांनी
आदेश नाही, चौकशी सुरूच आहे, चौकशी सुरूच आहे. कारण 35,000 रुपये गेलेले आहेत, मोठा विषय आहे.
चोरांचा हेतू तपासला पाहिजे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हो, नाही बरोबर आहे.
कागदपत्र पण गेलेले आहेत.
काय कोणाचे प्रश्न?
एका गैरव्यवहार संदर्भात
काही नेते अडचणीत येतील अशी कागदपत्र
गैरव्यवहार,
काही भ्रष्टाचाराचे गैरव्यवहारचे
होती.
काय माहित
महत्वाची कागदपत्रे होती.
काही नेते अडचणीत येतील अशी कागदपत्र होती.
काही नेते, बडे नेते अडचणीत.
ती
मग तुम्ही अशी काय केली एकदम अशी कशी काय ठेवली? इतकं झालं तुम्ही म्हणता कागदपत्र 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 सीडी तुम्ही आणत का नाही? ते मागच्या वेळेला म्हणे मोबाईलवरती घुमलेलं आहे, आपणच त्या ठिकाणी बघितलं असेल, तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं. मला वाटतं एकदा दूधचं दूध पाणीचं पाणी करून टाकलं पाहिजे. काय कागदपत्र सांगा ना आपण लोकांना, काय होतं आपण सांगितलं पाहिजे. अरे तुम्हीच वारंवार जाऊन तिथे विचारतायत तुम्हाला काय मिळालं काय मिळालं, हे तुम्ही मला सांगा, हे मला सांगा ना. मी वाट बघतोय 5-6 वर्ष झाले.
भाऊ, हा थेट आव्हान आहे का आपल्याकडनं?
भाऊ खडसेंनी
काय अरे बाबा काय आव्हान देतो मी, किती वेळा आव्हान करू, काय काय सांगू मी, किती काय काय भाषेत सांगितलं मी, किती नार्कोटिक्स करायला सांगितलं, सगळं सांगितलं, शब्दावर सांगा, काय कशाला त्या विषयाला की तो काही विषय आहे का?
हा थेट सीडीचा आव्हान.
तुम्हाला वाटतं का तो काही विषय म्हणून? तुम्हालाही टाइमपास मजा वाटते इकडून तिकडून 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 आग लावायला तुमचं चालू असतं तुमचं काहीतरी. तुमचं आव्हान आहे का, यांचं आव्हान आहे का? आता काय त्याचं आव्हान आहे? 5 वर्षाला तुम्ही बघताय, तुम्हाला वाटतं का आव्हान आहे म्हणून? कशासाठी काहीतरी
भाऊ त्यांनी खडसेंनी असं
दोन जागा तुमच्या आहेत, तुम्ही मित्रपक्षाला किती जागा देणार आहात?
आता ते मला वाटतं ते चर्चेनंतर ठरेल.
आणि आता काय परत आणले?
आता शेवटी युती करायची म्हटल्यावर वाटाघाटी कराव्या लागतील, पण निश्चित त्यांचा आम्ही योग्य सन्मान ठेवू, कारण आपल्याला माहिती आहे.
मग 57पेक्षा कमी जागा घेणार का तुम्ही?
आता ते तुम्हाला थोड्या दिवसामध्ये कळेल, अजून मी आकडा सांगत नाही, आमचं त्या बाबतीमध्ये बोलणं झालेलं नाही, पण सगळ्या पक्षांचा मान सन्मान त्या ठिकाणी ठेवला जाईल. आणि मी पुन्हा सांगेल की आम्हाला जळगावमध्ये Maharashtra त विक्रम करायचा आहे, सगळ्याधिक जागा आम्हाला या ठिकाणी महायुतीने निवडून आणायच्या आहे.
भाऊ, आज ज्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश घेतला त्याच पदाधिकाऱ्यांना स्वतः तुमचे स्थानिक आमदार जे आहेत मामांचा विरोध होता, मामांची या ठिकाणी मनधरणी करण्यात आली किंवा मग हा डायरेक्ट थेट निर्णय थोपवण्यात आला?
आता मामा इथे बसलेले आहेत ना, इथे काय मनधरणी वगैरे काय विषय आहे, इथे कुठलाच विषय नाही. आणि थोड्या अधिक प्रमाणामध्ये तुम्ही सोलापूरमध्ये बघताय किंवा इकडे बघतायत, काही कार्यकर्त्यांमध्ये रोष असतो, ते होत असतं, पण समन्वय करून बोलून मला वाटतं आमच्याकडे तशी टोकाची भूमिका नाहीच आहे. कोणी काही पत्रकार परिषद घेतली का, पुढे काही मोर्चा काढला का, टायर जाळला, असं कुठे आहे का? आपण बघितलं का? बाकी ठिकाणी जसं इतकं चाललेलं आहे तसं इथे नाहीच आहे.
जुन्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे.
प्रवेश खुले म्हणताय.
काही
कोणत्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे?
आशिष सोनवणे यांच्या
मला वाटतं कुठल्याही कार्यकर्त्यांची नाराजी नाही, कोणाची नाराजी नाही. शेवटी तुम्ही बघता राज्यभरामध्ये कसे चालले प्रवेश, कशा पद्धतीने येणं जाणं सुरू आहे. त्यामुळे मला वाटतं इथे आमच्याकडे तर मला वाटतं सगळ्यात सुकर प्रक्रिया ही जळगावमध्ये झाली असेल, इथे कुणाचीही नाराजी नाही. थोडंफार एखाद दोन ठिकाणी असं वाटत असेल की माझं तिकीट देईल का, माझं राहील का, असं त्यामुळे थोडी नाराजी असेल, पण सगळ्यांना आम्ही त्याचं संकट निरसन करू. आम्ही सगळ्यांना या ठिकाणी न्याय देऊ, जुने असतील नवे असतील, सगळ्यांना आम्ही न्याय देणार आहोत.
भाऊ, आता जे
भाऊ, आपण सर्वांसाठी प्रवेश खुले म्हणताय,
मात्र आणि अनेक ठिकाणी आपण बंडखोरांनाही प्रवेश दिलाय.
मी
अश्विनी सोनवणे यांच्या बाबतीत अद्याप
म्हटलं की तुमचे जे जे काय आपले समर्थक, आज कमी वेळेमध्ये सगळा कार्यक्रम झालेला आहे आणि म्हणून आपले काही समर्थक आहेत, मी विचारतो ते बाहेरगावी गेले आहेत, इकडे मुंबईला गेलेले आहेत, कुठे म्हणजे नाशिकला आहेत, रस्त्यात. त्यामुळे मला असं वाटतं की जे राहिलेले असतील त्यांना मी सांगितलं लवकर घेऊन त्यांची प्रवेश कार्यालयामध्ये करून घ्या.
त्यांना प्रवेश देणार का मात्र आपण?
भाऊ, जळगाव
प्रवेश देणार?
आता यांचे समर्थक त्यांना द्यावे लागेल ना. आता यांचे समर्थक जे आहेत, जवळचे लोक आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकारणामध्ये आहेत, त्यांना मी देणार आहोत.
हो, एक चर्चा अशी आहे, गेल्या वेळेस तुम्हाला बहुमत होतं, 57 नगरसेवक होते, परंतु जळगावकरांच्या अपेक्षांवर भाजप खरे ठरू शकले नाही. त्यामुळे ही जी फळी आहे सुरेश दादांच्या मुशीमध्ये घडलेली पूर्ण फळी आहे, हीच फळी ताब्यात घेऊन आता पुन्हा एकदा तुम्ही स्वबळावर अशी निवडणूक लढाल आणि त्या दृष्टीने महापालिका काबीज करण्यासाठी या सगळ्या तडजोडी तुम्हाला कराव्या लागल्या.
अशा तडजोडी वगैरे काही नाही. तुम्हाला माहिती आहे हा जिल्हा तसा भाजपवर प्रेम करणार आहे, शिवसेनेवर प्रेम करणार आहे. ओरिजिनल दादांचे आमच्या युतीमध्ये नंतर आलेत, पण हा पहिल्यापासून गड आहे. मी खासदारकीच्या वेळेला सांगितलं की सर्वाधिक मतांनी आमचे दोन्ही खासदार निवडून येतील. राज्यामध्ये थोडंसं वातावरण थोडं त्यावेळेला बिघडवण्यात आलं, काहीतरी नरेटिव्ह सेट करण्यात आला, पण जळगावच्या जागा 3 लाखाच्या वर निवडून आल्या की नाही, त्यामुळे आपल्याला कल्पना असेल की या ठिकाणी भाजपचा हा बालेकिल्ला आहे, जळगाव जिल्हा महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून काय झालं असतं नाही झालं असतं काहीच होत नाही, मी तुम्हाला सांगतो. पण त्यातही दुग्ध शर्करा योग झाला. सगळी जी मंडळी आहेत उबाठाची, जे माजी महापौर आलेले आहेत, नगरसेवक आहेत माजी, त्यांचे आपापल्या गटामध्ये काम आहे चांगलं, वजनदार नेते आहेत, ते सगळे या पक्षात आले आहेत. त्यामुळे मला वाटतं की आमचे ठरवलेला, आम्ही जे ठरवलेला आहे आकडा, अपेक्षित आकडा जो आम्ही आकडा सांगणार नाही, पण Maharashtra मध्ये आम्हाला सर्वाधिक नगरसेवक या ठिकाणी निवडून आणायचे आहे.
जुन्या कार्यकर्त्यांचं काय भाऊ?
भाऊ, आता ज्या स्वकीयांनी बंडखोरी केलेली होती विधानसभेला,
सगळ्यांचं बरोबर होईल. मी परत सांगतो ना, काही जुने नवे कुठे राग तुम्हाला दिसणार नाही. सगळे एकमताने एक जण आम्ही या ठिकाणी लढू. कुणामध्ये या ठिकाणी दुफळी झाली आहे का, कोणी काही बगावत करताय का, कोणी बंडखोरी करताय, असं भाजप जळगाव जिल्ह्यामध्ये होणार नाही.
भाऊ, विधानसभेला ज्या स्वकीयांनी बंड केलं होतं त्यांच्या प्रवेशासंदर्भात काही निर्णय होणार आहे का?
काय काय काय
विधानसभेला ज्यांनी बंडखोरी केली
अजून ते ठरवलेलं नाही, पण मला असं वाटतं की आता आमची या ठिकाणी समिती होईल. आमच्या पक्षाने ठरवलं आहे की 5 लोकांची समिती या ठिकाणी करायची, 7 लोकांची करा, आणि ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील. आम्ही सगळ्यांची तशी मतदारसंघामध्ये सुद्धा छाननी करू, कोणाबद्दल काय जनमत आहे, लोकमत काय आहे, जनमत काय आहे, आणि त्यानंतर तिकिटाचा निर्णय अजून वेळ आहे त्याला, शेवटी होईल.
पाचोऱ्यात या संदर्भात मात्र तुम्ही वेगळा निकष लावला, तिकडे लगेच तातडीने घेण्यात आला अमोल शिंदेना, मग इथला होल्डवर काय ठेवण्यात आलं?
काय कुणाला? अमोल शिंदे काय? अमोल शिंदेना ठीक आहे ना, अमोल शिंदे आमचेच होते तसे आधीपासून, शेळके पार्किंगला होते.
म्हणजे हे पण आपलेच आहेत. हे पण
पण मी कुठे नाही म्हणतोय, मी आता अजून तो आता तिथे तिकीट जाहीर झालं नाही आमचं की अमोल शिंदेला तिकीट दिलं, गेलेल्यांना दिलं, यांना दिलं, असं कुठे जाहीर झालेलं नाही.
व्यासपीठ शेअर करतायत ना भाऊ कार्यक्रमांचे.
ते आहेत. आता आम्ही पण आमच्या पक्षातून गेलेल्या लोकांना घेतलं ना, आजही आहे त्यात तशी लोक आहेत की आम्ही त्यांनाही घेतलेलं आहे. पण निवडणूक येण्याची क्षमता, त्याचं काम हे बघून आम्ही त्या त्या ठिकाणी निर्णय करू.
आज उबाठातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना आपल्या भाजपामध्ये प्रवेश केलाय.
गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही प्रश्न विचारत होतात, प्रवेश कधी होणार जळगावला, कधी होणार. मला वाटतं आज तो मुहूर्त या ठिकाणी निघालेला आहे ना. आज दुग्ध शर्करा आयोग आपल्या देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची सुद्धा 150वी जयंती आहे, त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. आणि आज जळगाव शहरातील सगळे प्रमुख पदाधिकारी, विशेष करून उबाठामध्ये असलेले दोन माजी महापौर, मार्केट कमिटीचे सदस्य चेअरमन, माजी चेअरमन, माजी सगळे नगरसेवक, आता सगळ्यांना माजी म्हणावं लागेल, त्यांनी सर्वांनी जवळजवळ 14-15 नगरसेवकांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आता मला वाटतं खाली कोण राहिलं काय नाही सांगता येणार नाही, पण जळगाव महापालिकेमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवून आमच्या शीर्ष नेतृत्वावर माननीय मुख्यमंत्री जे आहेत, माननीय मोदी जे आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून इथे राजूमामा भोळे आहेत, आमच्या खासदार स्मिताताई वाघ आहेत, या सगळ्यांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. गेल्या वेळी आम्ही 74 पैकी 57 नगरसेवक या ठिकाणी भारतीय जनता पक्षात निवडून आलेले होते. यावेळेला मला वाटतं Maharashtra मध्ये आम्ही विक्रम करू, सर्वात जास्त नगरसेवक जळगाव महापालिकेमध्ये भाजप आणि सेना, आमची महायुती जी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस काय म्हणजे जे आमचे मित्र पक्ष आहेत, आम्ही सगळे मिळून यावेळेला Maharashtra मध्ये विक्रम करण्याच्या विचारामध्ये आहोत. मला वाटतं सगळ्यात जास्त नगरसेवक, पर्सेंटेज नगरसेवकांचं हे जळगाव महापालिकेत आम्ही आणणार आहोत. मला असं वाटतं की आपण इतके सगळे दिग्गज नेते आज भाजपमध्ये या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
इन्कमिंगची तुम्ही आवाहन केलेलं आहे आणि तुम्ही जाहीरपणे आता बोललात की ज्याला कोणाला प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी भाजपात येऊ शकतात, आम्ही त्यांचं स्वागतच करतो आहे.
नाही, या कार्यकर्त्या हे जे सगळे प्रमुख पदाधिकारी आहेत त्याच्यावर अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांचे पाठीराखे आहेत. पण आज अतिशय थोड्या वेळामध्ये, कारण मी आज सकाळी आलो, मला पुन्हा जायचं आहे, मग ते बिहारच्या निवडणुकीसाठी पण मला जायचं आहे, त्यामुळे मी पुन्हा या ठिकाणी लवकर येऊ शकणार नाही. आणि म्हणून मी म्हटलं की आपापले जे सगळे समर्थक, आज सकाळी ठरलं आमचं, तुम्हाला कल्पना असेल, आज सकाळीच आम्ही तुम्हाला निरोप दिला आणि आजच जसं ठरलं. आणि अतिशय कमी वेळामध्ये प्रमुख जे त्यांचे पदाधिकारी आहेत पक्षातले, अजून त्यांचे समर्थक आहेत, आमच्या सगळ्या नगरसेवक आहेत, माझे नगरसेवक आहेत, महापौर आहेत, ते सुद्धा या ठिकाणी वेळेत येऊ शकले नाही आणि म्हणून काही बाहेरगावी गेलेले आहेत. तर त्यांना म्हणून मी म्हटलं की इथे आता ही प्रक्रिया निरंतर चालू ठेवा, सुरू ठेवा. कार्यालयामध्ये इथे राजूमामा भोळे आमचे आमदार आहेत, ते या ठिकाणी प्रवेश करतील, आमच्या खासदार आहेत स्मिताताई, त्या या ठिकाणी प्रवेश करतील, जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी प्रवेश करतील, असं मी त्या म्हणण्याचं माझं तात्पर्य.
पाचोऱ्यामध्ये तुम्ही स्वतंत्र लढण्याची घोषणा केलेली आहे, पण आता या ठिकाणी जळगाव शहराचा जर विचार केला तर कशा पद्धतीने तुम्ही निवडणूक लढणार आहात?
आपापसातील मतभेद विसरून.
नाही, आम्ही या ठिकाणी महायुतीमध्ये निवडणूक लढणार आहोत. सन्मान्य गुलाबभाऊ पाटील आमचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे, त्यामुळे इथे कुठलीही अडचण नाही.
इथे कुठे अडचण नाही. महायुतीमध्ये आमच्यामध्ये एकमत आहे. मला वाटतं Maharashtra त सगळ्यात आधी एकमत आमचं जळगाव महापालिकेमध्ये झालेलं आहे. पाचोऱ्याचा विषय तुम्ही विचारतात, पाचोऱ्याचा विषय वेगळा आहे, पाचोऱ्याचा विषय या ठिकाणी वेगळा आहे. पाचोऱ्यामध्ये सुरुवातीलाच किशोरप्पांनीच सांगितलं की मी म्हणजे आम्ही शिवसेना, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा गट, हे आम्ही आमच्या स्वबळावर लढणार आहोत. म्हणजे आम्ही त्यांना पुन्हा फोन करून विचारलं. आमचे मंगेश दादा चव्हाण आमदार चाळीसगावचे, ते तिकडे बघतात, त्यांच्याच भागात ते आहेत, पाचोरा भडगाव चाळीसगाव एका लाईनीतच आहेत ते, त्याच्याकडे ती जबाबदारी आहे. त्यांनी सुद्धा विचारलं, पण त्यांनी सांगितलं की आता आम्हाला तुमच्याशी युती करायची नाहीच आहे, मला स्वतःच्या बळावर लढायचं आहे. त्यामुळे मग आम्हाला ती गोष्ट 4 दिवसांनी करावी लागली.
भाऊ, आज
विरोधी पक्ष नेताच न ठेवण्याची परिस्थिती आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
एके विरोधकच ठेवणार नाही.
नाही नाही, असं काहीच नाही.
विरोधक कोणीच नाही ना भाऊ आता कोण आहे विरोधक?
नाही नाही, आहे ना, असं काय, असं कुठे नसतं, विरोधक सगळीकडे असतात.
युती पक्षच आहे तुमचा.
नेते कार्यकर्ते
भलाही तिथे विरोधी पक्षात निवडून कोणी येणार नाही, पण विरोधी पक्ष असतोच.
नाही, पण इथं नाही ना भाऊ, तुम्ही युतीमध्ये लढणार म्हणताय, या ठिकाणी तुम्ही युती करायचं म्हणताय.
कोण आहे? नाव नाव सांगा ना भाऊ. नेते भाऊ, नाव सांगा ना.
विधानसभेमध्ये कशी परिस्थिती झाली, त्याचं संख्याबळ पण नाहीये, पण विरोधी पक्ष आहे ना.
भाऊ, नाव सांगा ना विरोधी पक्ष विरोधी कोण?
असं नसतं. कोण
नाव कोण?
विरोधी कोण आहे भाऊ?
कोण आहे मला नाही माहित कोण आहे.
तुम्हाला
तायडे, तायडे, उबाठाचे अध्यक्ष शरद तायडे अजून आहेत.
मोठं नाव.
मोठं नाव आहे शरद तायडे.
भाऊ, एक दुसरा
सर सगळे मोठे तुम्ही घेऊन घेतले भाऊ,
कोण
भाऊ, एक दुसरा विषय होता.
सगळे मोठे तुम्ही घेतले.
नाही घेतले ते, त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, मोदींच्या नेतृत्वावर, देवेंद्रच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत. त्यांनी बघितलं की इकडे राहून काहीच उपयोग नाही, नुसतं सकाळचा भोंगा ऐकत बसायचा, त्याशिवाय काही दुसरं काही नाही. लोकांच्या शिवाय ऐकायचे आम्ही, लोक आम्हालाच बोलतात काय चाललंय तुमचं असं. त्यामुळे मला असं वाटतं मुख्य प्रवाहामध्ये ते आलेले आहेत, त्यांचा आमच्या शीर्ष नेतृत्वावर विश्वास आहे, भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे.
भाऊ, संजय राऊत यांच्या प्रकृतीत बिघाड झाला.
भगत आहे, त्यामुळे चोऱ्या होतात म्हणे.
काय माहित, चौकशी करू त्याची पण.
ठीक आहे, झालं.
भाऊ, रोहित आर्याचा एन्काउंटर करण्यात आलाय मुंबईमध्ये.
चलो.
रोहित आर्याचा एन्काउंटर करण्यात आलाय मुंबईत.
हो मग
त्याच्यावरूनच सातपुते म्हणतायत की हा एन्काउंटर नाही तर हत्या आहे. ॲडव्होकेट सातपुते.
कोणते सातपुते?
ॲडव्होकेट सातपुते
कोण आहे ते?
वकील आहेत आपल्या, त्याच्या विरोधातला केस लढवणार.
वकील आहे ते कोर्टामध्ये माझं वाटते ते काय त्यांना, आपल्याला मला काही फार संबंध नाही.
ठीक आहे.
पण मला वाटतं तुम्ही 15-15 मुलांना ओलीस करतायत, त्यांच्या जीवाशी खेळतायत. पोलिसांनी धाडस करून त्या ठिकाणी मुलांना कुठेही खरच न येता, कुठेही न दुखापत होता त्यांना ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तो ठार झाला समोरचा म्हणून, त्याच्यामध्ये काय वाईट काय चुकीचं काय, त्याचं असं समर्थन कोणी करणार नाही. मुलांना तुम्ही 15 लोकांना ओलीस ठेवा, त्यांना पळून घेऊन जा आणि परत व्हावा, सेफ आहे, चांगला आहे चोर, हे काही योग्य नाही. एखाद्या मुलाचा एखाद्या दुसऱ्या मुलाचा जीव गेला असता तर दुर्दैवाने, मग त्याला कोण जबाबदार राहिलं असतं? पोलिसांनी कोणालाही दुखापत न होता मुलाच्या जीवाला त्यांनी त्या ठिकाणी अतिशय चोख जबाबदारी त्यांची त्या ठिकाणी पार पडलेली आहे.
बोगस.
एकनाथ Shinde हे अमित शहाचे पिल्लू आहे, पिट्टू आहे असं संजय राऊत बोलले होते.
भाऊ, पण त्यांनी असं म्हटलं की NHC असताना.
चला.
भाऊ, हिंदी बाईट राहिला.
भाऊ, इंदिरा.